अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में
म्हणून तिने आली. गांधी. आले.
फिर अपनी।
आणि तिचे राज्य खालसा केले. झाशीच्या राणीने त्याला प्रखर विरोध केला. मेरी झाशी नहीं दूंगी अशी घोषणा तिने केली. एक स्त्री असून सुद्धा आपला दत्तक मुलगा पाठीवर घेऊन राणीने इंग्रजा इंग्रजाविरुद्धात झुंज दिली. शेवटी तिला वीरमरण आले. शेवटी तिला वीरमरण आले. अशा देशभक्त रणरागिणीला माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
शाबास श्रुती.
झडला, उत्सव तिरंगाचा बाहेर झडला. नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात, आसमंती झळकून जातात. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. महात्मा गांधी.
मी आज पंधरा ऑगस्टनिमित्त भाषण देणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारताचा
आदरणीय व्यासपीठ, मान्यवर गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विषयावर दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस यही है, हमारी हमारी पहचान तो बस यही है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. सर्वांना माझा नमस्कार. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस मोठ्या.
Morning everyone, my name is Usha. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. I Wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India.
त्यांनी भारत देश घडवला, त्यांनी भारत देश घडवला.
जय हिंद, जय भारत. किस काम की पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर हमारे वतन में काम न आएगा तो जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामना. जैसा कि हम सभी जानते हैं, आज पंद्रह अगस्त है और हम सभी यहाँ अपने देश का अठहत्तरवां स्वतंत्र दिवस मानने के लिए उपस्थित हुए हैं. दोस्तों, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सत्ताईस को हमारा देश ब्रिटिश शासन से आजाद हुआ था. जाते जाते मैं अपने भाषण को एक शायरी करना चाहूंगी.
इश्क का रंग
देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश की मान है. उस देश के हम फूल है, उस देश के हम फूल है. यारो, जिस देश का नाम है हिंदुस्तान, यारो, जिस देश का नाम है हिंदुस्तान. जय हिंद, जय भारत.
भारताची शान आहे तिरंगा, आमचा मान आहे, प्राण आहे. नमस्कार, माझे नाव श्रावणी साळुंके आहे. मी पाचवी या वर्गात शिकते. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. जाता जाता एवढंच बोलून जाते की ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हमारी पहचान यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी.
देश स्वतंत्र झाला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोरल्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
नऊ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशावर खूप अभिमान आहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ती सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांती करके दिखलाए, तब होवे प्राण पूर्ण हमारे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
Everyone, President, Chief Guest, Principal, Teacher, parents and my dear friends. My name is Dhanashree Somnath Zatre. I am student of seventh standard. I am here to To give a short speech on on Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Today is the today is the first first today is the first Independence.